नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, आपण या ठिकाणी एक सिरीज सुरू केली आहे. 2023-24 मध्ये जेवढेही या ठिकाणी एक्झाम झालेले आहेत त्याच्यामधील आलेले जे काही चालू घडामोडीचे प्रश्न असतील, तसेच 2024 मध्ये जे काही पोलीस भरती असणार आहे, रेल्वे भरती असणार आहे, आरोग्यसेवक भरती, ग्रामसेवक भरती, या सर्वांसाठी जे काही चालू घडामोडीचे प्रश्न बनत असतील महत्त्वाचे, त्याच्यावरती आपण या ठिकाणी सिरीज सुरू केलेली आहे. ही सिरीज 1 जूनपासून सुरू करण्यात आली आहे. अत्यंत महत्त्वाची सिरीज आहे. येणाऱ्या एक्झाममध्ये 100% तुम्हाला या ठिकाणी याचा फायदा होणार आहे. ॲटलिस्ट तुम्हाला हे सुद्धा लक्षात येणार आहे की चालू घडामोडीचे प्रश्न किती खोलवरती विचारले जातात, याच्यावरून तुम्हाला एक अंदाज येईल की चालू घडामोडीचा अभ्यास तुम्हाला कुठपर्यंत करायचा आहे. क्लिअर? पाहूया आता एकामागे एक प्रश्न, एक एक प्रश्न व्यवस्थित ऐका आणि जर तुम्हाला कन्फ्युजन होत असेल तर वहीमध्ये लिहून सुद्धा घेण्याचा प्रयत्न करा. हे सर्व प्रश्न ऑलरेडी एक्झामला आलेले आहेत. ठीक आहे, प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? देशातील पहिले डिजिटल बँकिंग राज्य कोणते बनलेले आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, केरळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. या ठिकाणी हे राज्य देशातील पहिलं असं राज्य बनलं आहे जे डिजिटल बँकिंग राज्य आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, पहिला लता दीनानाथ मंगेशकर पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना या ठिकाणी पहिल्या लता दीनानाथ मंगेशकर पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. मोस्ट इम्पॉर्टंट प्रश्न आहे, विचारलेला आहे एक्झामला. पुढचा प्रश्न, maharashtra राज्याचे सध्याचे वर्तमानमधील महाधिवक्ता म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, बी फॉर बिरेंद्र सराफ असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी maharashtra राज्यातील महाधिवक्ता म्हणून त्यांची निवड या ठिकाणी करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, रुद्राक्ष पाटील हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? मोस्ट इम्पॉर्टंट प्रश्न आहे, 2-3 स्टार मार्क करून ठेवा. तर रुद्राक्ष पाटील हे या ठिकाणी शूटिंग या खेळाशी संबंधित आहेत, नेमबाजी या खेळाशी संबंधित आहेत. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा, केंद्रीय रेल्वे मंत्री भारत सरकार या पदावरती सध्या या ठिकाणी कोण कामकाज पाहत आहेत? म्हणजेच जे काही युनियन रेल्वे मिनिस्टर आहेत त्यांचं नाव काय आहे? 5व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, अश्विनी वैष्णव असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी केंद्रीय रेल्वे मंत्री म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली होती. पुढचा प्रश्न, नुकत्याच पार पडलेल्या 96 क्रमांकाच्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण होते? 6व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, नरेंद्र चपळगावकर असं त्यांचं नाव आहे. तर ते या ठिकाणी 96 क्रमांकाच्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष म्हणून त्यांनी कामकाज पाहिलेलं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा, भारतीय राज्यसभेचे अध्यक्ष सध्या कोण आहेत? 7व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, जगदीप धनखर असं त्यांचं नाव आहे. भारतीय राज्यसभेचे ते सध्या अध्यक्ष म्हणून वर्तमानमध्ये कामकाज पाहत आहेत. पुढचा प्रश्न, खालील व्यक्ती पैकी म्हणजे जे काही खालील व्यक्ती आहेत त्यांच्यापैकी कोणाला नुकताच सामाजिक कामाकरिता पद्मश्री हा किताब केंद्र सरकारकडून घोषित करण्यात आलेला आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, भिकूरामजी इदाते असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी सोशल वर्कसाठी, सार्वजनिक कामासाठी पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा, प्रजासत्ताक दिवस 2023च्या प्रमुख परेडला जे काही प्रमुख पाहुणे होते, चीफ गेस्ट होते, ते कोण होते? त्यांचं नाव आहे अब्देल फातह अल सिसी आणि ते कोणत्या देशाचे राष्ट्राध्यक्ष होते? तर 9व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, इजिप्त देशाचे ते राष्ट्राध्यक्ष होते. त्यांचं नाव आहे अब्देल फतह अल सिसी. पुढचा प्रश्न, बजेट 2023 मध्ये नव्याने प्रस्तावित केलेली अमृत धरोहर ही योजना कशाशी संबंधित आहे? 10व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, पाणथळ विकास याच्याशी संबंधित आहे. अमृत धरोहर असं या योजनेचं नाव आहे. बजेट 2023 मध्ये याला या ठिकाणी काय करण्यात आलं होतं? इंट्रोड्यूस करण्यात आलं होतं. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा, UAPA या कायद्याचा फुल फॉर्म काय आहे? 11व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, अनलॉफुल ॲक्शन प्रिव्हेन्शन ॲक्ट असा याचा फुल फॉर्म आहे. बऱ्याच वेळेला एक्झाममध्ये हे सुद्धा विचारलं जातं की UPIचा फुल फॉर्म काय आहे. लिहून घ्या, युनिफाईड पेमेंट इंटरफेस असा याचा फुल फॉर्म आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 11व्याचं योग्य उत्तर काय आहे मग? पर्याय क्रमांक B, unlawful action prevention act. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12वा, केंद्र सरकारने 23 जानेवारी हा दिवस नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या सन्मानार्थ काय म्हणून घोषित केलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए, पराक्रम दिवस म्हणून या ठिकाणी डिक्लेअर केलेला आहे, घोषित केलेला आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 13वा, maharashtra आयोग विज्ञान विद्यापीठ कोणत्या शहरामध्ये स्थित आहे? तर पर्याय क्रमांक बी, नाशिक शहरामध्ये स्थित आहे. पुढचा प्रश्न, रेल्वेसाठी प्रवासी डब्यांचा जो काही कारखाना आहे तो खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? 14व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, पेरांबूर या ठिकाणी स्थित आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 15वा महत्त्वाचा प्रश्न आहे, भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना केव्हा झालेली आहे? 15व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, 1 एप्रिल 1935ला या ठिकाणी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची या ठिकाणी स्थापना झालेली आहे आणि त्याचे जे काही वर्तमानमधील जे काही गव्हर्नर आहेत त्यांचं नाव काय आहे? शक्तिकांत दास. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 16वा, खालीलपैकी कोणता दिवस पंचायत राज दिवस म्हणून साजरा केला जातो? 16व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, 24 एप्रिलला दरवर्षी आपण विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी पंचायत राज दिवस म्हणून साजरा करत असतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 17वा, पुस्तक आहे रिडल्स इन हिंदुइझम नावाचे एक पुस्तक आहे. या पुस्तकाचे लेखक कोण आहेत किंवा हे पुस्तक कोणी लिहिलेलं आहे? 17व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. पुढचा प्रश्न, ग्रामगीता लिहिणारे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे संपूर्ण नाव काय आहे? 18व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, माणिक बंडोजी इंगळे असं त्यांचं नाव आहे. ग्रामगीता त्यांनी लिहिलेली आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचं असं पूर्ण नाव आहे, माणिक बंडोजी इंगळे. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 19वा. सध्याचे विद्यमान अतिरिक्त मुख्य सचिव गृह maharashtra शासनाचे कोण आहेत? तर पर्याय क्रमांक डी, आनंद लिमये असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 10 फेब्रुवारी 2019 रोजी मुंबई ते सोलापूर या मार्गावरील कोणत्या रेल्वेचं उद्घाटन केलेलं आहे? तर पर्याय क्रमांक सी, वंदे भारत या रेल्वेचं या ठिकाणी इनॉग्रेशन केलेलं आहे. कधी? तर 10 फेब्रुवारी 2019ला. ही तारीख सुद्धा कधी कधी विचारली जाते, मुंबई ते सोलापूर या मार्गादरम्यान. पुढचा प्रश्न, सध्याचे वर्तमानमधील मुंबई शहर पोलीस आयुक्त कोण आहेत? 21 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, विवेक फणसळकर असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, maharashtra पोलीस दलातील दहशतवाद व इतर घातपात विरोधी तयार करण्यात आलेल्या विशेष पथकाचे नाव काय आहे? 22व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, फोर्स वन असं त्या पथकाचं नाव आहे. maharashtra पोलीस दलातील दहशतवाद व इतर घातपात विरोधी तयार करण्यात आलेलं हे काय आहे? विशेष पथक आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न 23 नंबरचा, भारताचे उपराष्ट्रपती हे टिंबटिंबचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. 23 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. पुढचा प्रश्न, महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म कधी झालेला आहे? 24 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, 11 एप्रिल 1827ला या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म झालेला आहे. पुढचा प्रश्न, वर्गीस कुरियन हे नाव खालीलपैकी कशाच्या संबंधित आहे? तर पर्याय क्रमांक डी, धवल क्रांतीशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न 26 नंबरचा, maharashtra राज्याचे सध्याचे वर्तमानमधील गृहमंत्री कोण आहेत? तर पर्याय क्रमांक सी, देवेंद्र फडणवीस असं त्यांचं नाव आहे. ते या ठिकाणी गृहमंत्री म्हणून सध्या कामकाज पाहत आहेत. पुढचा प्रश्न महत्त्वाचा प्रश्न आहे, बऱ्याच वेळेला मोस्ट रिपीटेड प्रश्न आहे. जागतिक पर्यावरण दिवस, वर्ल्ड एन्व्हायरमेंट डे केव्हा साजरा करण्यात येत असतो? 27 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, 5 जूनला दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो आपण या ठिकाणी जागतिक पर्यावरण दिवस म्हणून साजरा करतो. पुढचा प्रश्न, भारताचे सध्याचे सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? 28 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, DY Chandrachud असं त्यांचं नाव आहे. मला फक्त कमेंट करून सांगा कितव्या क्रमांकाचे हे सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून कामकाज पाहत आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 29वा, भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार म्हणून कोण आहेत सध्या नियुक्त? 29 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, अजित डोवाल असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, कर्मवीर भाऊराव पाटील यांनी खालीलपैकी कोणत्या संस्थेची स्थापना केलेली आहे? तर पर्याय क्रमांक सी, रयत शिक्षण संस्थेची स्थापना केलेली आहे. पुढचा प्रश्न, ईस्ट इंडिया कंपनी आणि सिराज उद्योगाला यांच्यामधील पहिले प्लासीचे युद्ध कधी झालेले आहे? तर पर्याय क्रमांक डी. काही काही या ठिकाणी हिस्ट्रीचे सुद्धा प्रश्न आलेले आहेत, काही हरकत नाही, रिव्हिजनच्या स्वरूपामध्ये तुम्हाला घ्यायचं आहे. 23 जून 1757 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, रक्तदाब मोजण्यासाठी कोणते इन्स्ट्रुमेंट यूज करतात, उपकरण वापरले जातात? 32 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, स्पिग्मो मॅनोमीटर असं त्या इन्स्ट्रुमेंटचं नाव आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 33वा, नवी मुंबई पोलीस आयुक्तालयामध्ये एकूण किती पोलीस स्टेशन वर्तमानमध्ये आहेत? तर पर्याय क्रमांक बी, एकूण या ठिकाणी 20 पोलीस स्टेशन आहेत. पुढचा प्रश्न, कर्नाळा पक्षी अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर पर्याय क्रमांक ए, रायगड जिल्ह्यामध्ये येतो. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 35वा, संत गाडगे बाबा महाराजांचे मूळ नाव काय आहे? तर पर्याय क्रमांक डी, डेबुजी झिंगराजी जानोरकर असं त्यांचं या ठिकाणी पूर्ण नाव आहे. अशा प्रकारे शेवटचा प्रश्न जो की तुमच्यासाठी असणार आहे, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना केव्हा करण्यात आलेली आहे? 1947, 1950, 1935, 1949. ठीक आहे. तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांना या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल, प्रयत्न करा कमेंट बॉक्समध्ये या प्रश्नाचं उत्तर द्यायचं. पहा, या ठिकाणी आपण या ठिकाणी काय सुरू केलं आहे, 1 जून 2024 पासून आपण काय केलेलं आहे, या ठिकाणी एक सिरीज सुरू केलेली आहे. ती सिरीज कशाची असणार आहे, करंट अफेअर्स चालू घडामोडीची. याच्यामध्ये 2023 मध्ये आणि 24 मध्ये जेवढ्याही एक्झाम झाल्या त्या एक्झाममध्ये जेवढेही करंट अफेअर्सचे प्रश्न आलेले आहेत त्याचे जे काही प्रश्न आहेत ते आपण इन्क्लूड करून सेपरेट करंट अफेअर्सचे आलेले प्रश्न त्याच्यावरती आपण ही सिरीज सुरू केलेली आहे. ही सिरीज का महत्त्वाची आहे, तर येणाऱ्या एक्झाममध्ये 2024 असो 25 असो आपल्याला हे लक्षात येतं की करंट अफेअर्सचा पॅटर्न कशा पद्धतीचा आहे, चालू घडामोडीचे प्रश्न किती खोलवर विचारले जातात याचा एक आपल्याला अभ्यास होऊन जातो. ठीक आहे. तर येणाऱ्या एक्झामसाठी सुद्धा महत्त्वाचं आहे आणि झालेले जे काही करंट अफेअर्सचे प्रश्न आहेत त्याच्यावरती सुद्धा रिव्हिजन मारण्यासाठी ही सिरीज अत्यंत महत्त्वाचं आहे. ठीक आहे. नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ कंटेंट क्वालिटी आवडत असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक करा आणि या ठिकाणी जवळच्या मित्रमैत्रिणींना ही सिरीज हे यूट्यूब चॅनल नक्की शेअर करायला या ठिकाणी विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचा अगदी मनापासून आभार आणि धन्यवाद. तर लगेच जून महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 जूनला असतो जागतिक दूध दिवस, 2 जूनला 2 दिवस असतात आंतरराष्ट्रीय लैंगिक कामगार दिवस आणि तेलंगणा राज्य निर्मिती दिवस, 3 जून जागतिक सायकल दिवस, 5 जून जागतिक पर्यावरण दिवस, 7 जून जागतिक अन्न सुरक्षा दिवस, 8 जून जागतिक ब्रेन ट्यूमर दिवस आणि जागतिक महासागर दिवस, 12 जून जागतिक बालमजुरी विरुद्ध दिवस, 14 जून जागतिक रक्तदाता दिवस, 15 जून जागतिक पवन दिवस, 20 जून जागतिक निर्वासित दिवस, 21 जूनला 3 दिवस असतात जागतिक संगीत दिवस, जागतिक जलविज्ञान दिवस आणि आंतरराष्ट्रीय योगा दिवस, 23 जून आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक दिवस आणि आंतरराष्ट्रीय विधवा दिवस, 26 जून अंमली पदार्थाचे सेवन आणि अवैध तस्करी विरुद्ध आंतरराष्ट्रीय दिवस आणि शेवटी 30 जूनला असतो जागतिक लघुग्रह दिवस. क्लिअर?